पहिला प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक वापरली जाणारी भाषा कोणती आहे? पर्याय आहे ए इंग्रजी, बी तमिळ, सी हिंदी, डी गुजराती. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारतात सर्वाधिक वापरली जाणारी भाषा हिंदी ही आहे. पुढचा प्रश्न आहे, शरीराच्या कोणत्या भागावर तेल लावल्याने कानाच्या आरोग्यास फायदा होतो? पर्याय आहे ए ओठांवर, बी नाकावर, सी डोक्यावर, डी नाभीवर. तर याचे बरोबर उत्तर आहे, शरीराच्या नाभी या भागावर तेल लावल्याने कानाच्या आरोग्यास फायदा होतो. पुढचा प्रश्न आहे, बिहारचे राज्यवृक्ष कोणते आहे? पर्याय आहे ए वड, बी केळी, सी पिंपळ, डी निलगिरी. तर याचे बरोबर उत्तर आहे, बिहारचे राज्यवृक्ष पिंपळ हे आहे. पुढचा प्रश्न आहे, फळांचा राजा या नावाने कोणते फळ ओळखले जाते? पर्याय आहे ए सफरचंद, बी चिकू, सी आंबा, डी द्राक्ष. तर याचे बरोबर उत्तर आहे, फळांचा राजा या नावाने आंबा हे फळ ओळखले जाते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, बॉलिवूडमधील शहंशाह म्हणून ओळखले जाणारे अभिनेते कोण? पर्याय आहे ए सलमान खान, बी शाहरुख खान, सी अजय देवगण, डी अमिताभ बच्चन. तर बरोबर उत्तर आहे, बॉलिवूडमधील शहंशाह म्हणून ओळखले जाणारे अभिनेते अमिताभ बच्चन हे आहे. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारताचा प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय आहे ए 15 ऑगस्ट, बी 26 जानेवारी, सी 2 ऑक्टोबर, डी 30 जानेवारी. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारताचा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, डॉन हे वर्तमानपत्र कोणत्या देशाचे आहे? पर्याय आहे ए नेपाळ, बी भारत, सी पाकिस्तान, डी श्रीलंका. तर याचे बरोबर उत्तर आहे, डॉन हे वर्तमानपत्र पाकिस्तान या देशाचे आहे. पुढचा प्रश्न आहे, निळ्या व्हेलच्या हृदयाचे साधारण वजन किती आहे? पर्याय आहे ए 700 किलोग्रॅम, बी 600 किलोग्रॅम, सी 800 kilogram, D 500 kilogram.
तर याचे बरोबर उत्तर आहे, निळ्या व्हेलच्या हृदयाचे साधारण वजन 600 किलोग्राम इतके आहे. पुढचा प्रश्न आहे, मतदान न केल्यास कोणत्या देशात दंड आकारला जातो? पर्याय आहे ए फ्रान्स, बी चीन, सी ऑस्ट्रेलिया, डी कॅनडा. तर याचे बरोबर उत्तर आहे, मतदान न केल्यास ऑस्ट्रेलिया या देशात दंड आकारला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारतात वाहन चालविण्याचा परवाना मिळण्यासाठी किमान किती वय असावे? पर्याय आहे ए 16 वर्ष, बी 18 वर्ष, सी 20 वर्ष, डी 21 वर्ष. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारतात वाहन चालविण्याचा परवाना मिळण्यासाठी किमान वय 18 वर्ष इतके लागते. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो? तर याचे उत्तर कमेंट करायला विसरू नका व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर भेटूया नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.